नमस्कार, Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सिद्धेश कर्नावट. आपण गेली अनेक दिवस मला निरनिराळ्या उमेदवारांच्या मुलाखती घेताना पाहताय. मी अनेक उमेदवारांचे व्ह्यूज, दृष्टिकोन आपल्या Focus maharashtraच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र राजगुरुनगरचा एकमेव असा प्रभाग आहे ज्याच्यात आई आणि मुलाने एकत्र उमेदवारीचा अर्ज दाखल केला होता. तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 3. त्याच्याही नंतर आज घडामोडी घडल्या. आज माघारीचा दिवस होता. आज मयूर दिलीप होले आणि नंदाताई दिलीप होले हे आई आणि मुलगा आपल्यासोबत आहेत. काही वेळाआधी मयूरने मोठं मन दाखवत प्रभाग 3 मध्ये जो आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता तो मागे घेतला आणि प्रभाग 3 मधून दिनेश म्हणजेच अनिरुद्ध सांडभोर हे नगरसेवक म्हणून निवडून आले. राजगुरुनगरमध्ये 3 आत्तापर्यंत बिनविरोध नगरसेवक निवडून आलेत. प्रभाग 1 मधून किशोर थिगळे, प्रभाग 2 मधून सुप्रिया पिंगळे आणि प्रभाग 3 मधून दिनेश सांडभोर. आज आपल्याबरोबर मयूर आहेत.
नमस्कार.
आज आपल्याबरोबर मयूर दिलीप फुले आहेत. मयूर, नमस्ते.
नमस्कार.
<clears throat> स्वतःची ओळख जास्त देणार नाही. तुमचे पप्पा आम्हाला मित्रासारखे, दिलीप भाऊ होले गेले अनेक वर्ष शहरात हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन मार्फत समाजसेवेत आहेत. तुम्ही एक नवी पायरी चढण्याचा प्रयत्न करत होतात, मात्र तुम्ही माघार घेतलीत आणि आई तुमच्याच प्रभागातून आत्ता उमेदवार आहेत शिंदे गटाकडून. सगळ्यात आधी पहिला प्रश्न विचारेल, माघार का घेतलीत? नेमकं मन मोठं का काय दाखवलं का?
माघार जे दिनेश सांडभोर जे आहे ते आमचे मित्र आहेत चांगले. ज्या राजकीय घडामोडी घडल्या सगळ्या त्याच्यात स्थानिक पातळीवर काही निर्णय घ्यावे लागले आम्हाला आणि त्यानुसार सगळ्यांची इच्छा होती बाबा दिनेश सांडभोर हा माणूस सर्वांनी मते सर्वसमावेशक माणूस येतो, तो नगरसेवक व्हावा. सगळ्यांच्या मते आम्ही पक्षाचा AB form असून आम्ही त्यांना पाठिंबा देऊन त्यांना आज सगळं आमच्या घराने, होले घराण्याने मोठं मन दाखवून दिनेश सांडभोर पाटील यांना बिनविरोध नगरसेवक केलेला आहे. याचा मला अभिमान आहे की बाबा कोणतरी आपल्यामुळं
आता 5 वर्ष तिथं समाजाची सेवा करणार,
समाजाची सेवा करणारे, याचा आम्हाला अभिमान आहे.
मयूर, फॉर्म मागे घेतलास, अर्ज मागे घेतलास, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाहीये. मन मोठं दाखवलंस. दिनेश सांडभोर यांना मी सुद्धा ओळखतो. दिनेशचा मित्रपरिवार प्रचंड मोठा, तसाच मित्रपरिवार तुमचाही मोठा आहे. आता तुम्ही आई आणि मुलाने अर्ज एकत्र दाखल केला होता. जो तुमचा फायदा होता मित्रपरिवाराचा, तो आता आईंना घेऊन देणार?
हो, संपूर्ण आम्ही जे समाजात आत्ता फिरतोय, आमचे वडील दिलीप होले हे माजी ग्रामपंचायत सदस्य होते राक्षवडीचे आणि मी कंटिन्यू समाजकारणात आहे. अतुल भाऊच्या मदतीने सर्व समाजात, सर्व परिसरात विकास कामं करायचा आम्ही 100% प्रयत्न केलेला आहे. आणि इथून आमच्या आईला आता नगरसेवकपदी विराजमान करून आम्ही पुढची भूमिका ही जोरात करू.
त्याशिवाय शांत वाचणार नाही. आणि बरं चल ठीक आहे, मी आईंकडे जाणारच आहे, तुमच्या आईंना सुद्धा प्रश्न विचारणार आहे. प्रभागात अनेक समस्या असतील मयूर.
हो.
जेव्हा एखादी आई आणि मुलगा एकत्र उभे राहतात, तेही शिंदे गटासारख्या मोठ्या पक्षाकडनं, ज्यांचं राजगुरुनगरमध्ये प्रचंड मोठं वजन आहे, प्रभागातील नेमक्या समस्या काय काय आहेत?
प्रभागात मेन समस्या म्हणजे पहिली पाण्याची समस्या आहे. पाण्याची समस्या आम्ही आता पूर्णपणे मिटवायचा प्रयत्न करू, कारण की सगळ्यात मोठी समस्या ही लोकांना पाणी प्यायला वापरायला पाणीच नाही आहे. नगर परिषद स्थापन होऊन 10 वर्ष झाले, पण पाण्याचा प्रश्न कसाच सुटलेला नाही आहे. तो प्रश्न आम्हाला मेन सोडवायचा आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण हे ताकद लावून प्रयत्न सगळीकडून करून पूर्ण पाण्याचा प्रश्न हा अख्खा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढं काय आम्हाला ज्या गटारीच्या योजना आहेत सगळ्या, कुठं काय ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरापर्यंत जातील एवढे आम्ही हे करणार आहे. प्रभाग कसा सुधारणार, रस्ते, वीज, लाईट हे कसं आम्हाला प्रत्येक विभागात प्रत्येक ठिकाणी कसं आणता येईल याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे, मला तुमच्याकडनं काही माहिती हवी होती ती मिळाली. तुमच्या आईंशी मी बोलतो.
प्रेरणादायी कणखर नेतृत्व, विश्वासाचं खणखणीत नाणं म्हणजे आपल्याच परिवारातील एक सदस्य, प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार श्री वैभव शांताराम खुमटकर. तर येत्या 2 तारखेला मतदानाच्या पवित्र दिनाला मतदान करा आपल्याच परिवारातील सदस्याला, वैभव दादाला.
नमस्ते.
नमस्ते.
तुम्हाला मी माझी ओळख जास्त देणार नाही. दिलीप भाऊंशी फार आधीपासून एक प्रेमाचे मित्रत्वाचे नाते आहे आमचे. दिलीप भाऊ सगळ्यांशी फार हसून खेळून असतात. मुलगा आणि तुम्ही दोघंही अर्ज भरणार, भरले. कदाचित ही राज्यातली एक अनोखी घटना ठरली असती की एका बाजूला एका गटातून आई, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या गटातून मुलगा. मात्र ठीक आहे, ते थांबलं आता. आता मयूरने फॉर्म मागं घेतलाय, तुम्ही मात्र लढताय. काय नेमकं काय मनात विचार चालू आहे?
म्हणजे आता हे याचे पप्पा राजकारणात असल्यामुळे आणि मुलगाही राजकारणात असल्यामुळे घरात अशी म्हणजे हे हालचाल राहतेच ना, मग ती त्याच्यामुळे लढायची हे अशी मला पण आहे हौस, त्याच्यामुळं मग मी पण फॉर्म माघारी नाही घेतले.
आता मला एक सांगा, तुम्ही लढताय ठीक आहे, त्याचं काही हरकत नाही.
लोकांच्या समस्या एक महिला म्हणून तुम्ही सुद्धा पाहत असाल.
हो.
नेमकी तुमच्या प्रभागात जास्तीत जास्त समस्या काय?
पाण्याचीच. आता प्रचाराला वगैरे गेलं, पाण्याचीच जास्त सांगतात ते जास्त करून.
सगळ्यात जास्त पाण्याची समस्या आहे, कचरा, ड्रेनेज, या प्रत्येक राजगुरुनगरच्या प्रत्येक घरातल्या एक महत्वाची अडचण झालेली आहे माझ्या मते.
हो. कचऱ्याची, हा, ते आहेच.
आणि कदाचित आता नवीन नगरसेवक जेव्हा तुम्ही तिथे अनेक जण जाल, 21 जण, तेव्हा तुमच्या हातून ती लवकरात लवकर सुटो. पुढच्या प्रश्नाकडे येतो. मला सांगा की तुम्ही अनेक वर्ष राजगुरुनगरमध्ये राहता, तुमचा मैत्रिणींचा जो परिवार आहे तो पण फार मोठा आहे.
हो, आहे ना.
येणारी जी आव्हानं आहेत तुमच्या समोर निश्चितच कोणी ना कोणी आहे, निश्चितच कोणी ना कोणी समोर लढणार आहे. त्या आव्हानाकडे कसे पाहता?
त्या आव्हानाकडे लढायची ताकद आहे, म्हणजे असं नाही का, शेवटी ते आता नशिबाचा भाग आहे, पण लढायची आहे आपली ताकद, तेवढं आहे.
लढणार. आणि माझ्या मते मयूर तुमच्या सोबत आहेत, दिलीप भाऊ सुद्धा.
हा हा मुलांची आहे ना, मुलांची मिस्टरांची साथ आहे, आमचे सासरे राजकारणात असल्यामुळे.
प्रश्न सोडवू शकाल?
हा, हो.
तुमची इच्छा नक्कीच पूर्ण हो. आणि तिथेच जर तुम्ही समजा गेलात, मी माझ्या प्रत्येक उमेदवाराला, मी ज्यांच्या ज्यांच्या मुलाखती घेतल्या त्यांना प्रत्येकाला तिथे 2 मिनिटं का होईना माझ्या मुलाखतीत पाठवतो. तुम्ही तिथे गेलात की मग सगळ्यात पहिलं काम कुठलं करणार?
कुठे नगर नगर परिषद.
नगर परिषदेत समजा नगरसेविका म्हणून गेलात, पहिलं काम कुठलं करणार?
आता हेच
मयूर, तुम्ही सांगा, पहिलं काम तुमच्या आईच्या हातून कुठलं व्हावं?
पहिलं काम म्हणजे आम्ही पहिला पाण्याचा प्रश्न सोडून टाकू, नंतर कचरा, ड्रेनेज ह्या गोष्टी हळूहळू सगळ्या आम्ही घेणार आहेत. पहिला पाण्याचा प्रश्न सगळ्या अख्ख्या वार्डाचा आम्ही मिटून टाकू.
संपूर्ण वार्डाचा सगळ्यात आधी पाणी प्रश्न तुम्ही मिटवायचा बघताय. मी मयूर होले किंवा मयूर यांच्या आईंशी बोललो. या सगळ्या दरम्यान एक गोष्ट जाणवली, मयूरचा मित्रपरिवार प्रचंड मोठा आहे. मयूरचे वडील जे आहेत, दिलीप होले, त्यांचा सुद्धा मित्रपरिवार प्रचंड मोठा आहे, हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. मात्र या सगळ्यात आता येणारं जे आव्हान आहे हे मयूर कसे पेलतात, कारण त्यांना आता स्वतःची उमेदवारी नाही आहे आणि संपूर्ण वेळ त्यांना त्यांच्या आईसाठी देता येणार आहे. कदाचित ताई तिथे जर गेल्या तर त्यांच्या हातून जास्तीत जास्त राजगुरुनगर शहराच्या नागरिकांची आणि प्रभागाच्या प्रत्येक नागरिकांची सेवा घडो, हीच त्यांना शुभेच्छा नक्कीच देईल मी. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
गेली अनेक वर्ष जनतेची सेवा हेच आपलं ध्येय समजणारे आणि विकासाच्या मार्गावर आजवर चालणारे एकमेव युवा व्यक्तिमत्व म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातील एकमेव नाव, प्रभाग 7च्या आपल्या सर्वांच्या परिवारातील सदस्या सौ कल्पना राहुल आढारी. तर लक्षात असू द्या, यंदाच्या आपल्या नगर परिषद निवडणुकीला नगरसेविका म्हणून एकच नाव, सौ कल्पना राहुल आढारी.